नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेचा वर्धापन दिन साजरा, तसेच नव्यानं शाखा विस्तारास मंजुरी. चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचं प्रतिपादन. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांना आणखी दोन शाखा विस्तारास नुकतीच मंजुरी मिळाली असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. कर्मवीर पतसंस्थेनं नुकतंच एका पतसंस्थेचं विलिनीकरण करून घेतलं. त्याबद्दल संस्थेला दोन शाखा नव्यानं सुरू करण्यास मंजुरी मिळाली. त्यातील एक शाखा गणेशनगर सांगली येथे व दुसरी शाखा रुई, तालुका हातकणंगले येथे सुरू करण्यास मंजुरी मिळाली आहे. तसेच यापूर्वी मंजूर झालेल्या शाखा गोकुळ शिरगाव, उचगाव, कराड, वारणा कोडोली या चार शाखांसह एकूण सहा शाखा लवकरच सुरू करणार असून संस्थेचा शाखा विस्तार सत्तर शाखांपर्यंत होईल, अशी माहिती श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिली आहे. नवीन भागातील सभासदांचं जीवन कर्मवीर पतसंस्थेच्या विविध योजनांच्या माध्यमातून उंचावण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. त्याचा निश्चित आम्ही वापर करून कर्मवीर पतसंस्थेचा नावलौकिक वाढवू, अशी भावना त्यांनी बोलून दाखवली. आज रोजी कर्मवीर पतसंस्थेच्या ठेवी रुपये बाराशे चाळीस कोटी असून रुपये नऊशे त्रेचाळीस कोटींचं कर्ज वाटप संस्थेनं केलं आहे. बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संस्थेनं अडतीस वर्षाची अविरत सेवा पूर्ण करून एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण केलं. त्यानिमित्त संस्थेत कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कालावधीत सभासदांचा मोठा विश्वास संस्थेला प्राप्त झाला. त्याबद्दल सर्व सभासदांचे त्यांनी मनापासून आभार मानले. संस्थेचा स्वनिधी रुपये एकशे वीस कोटींच्या पुढे आहे. संस्थेने अन्य बँकात रुपये चारशे पस्तीस कोटींची गुंतवणूक केली आहे. संस्थेचं खेळतं भांडवल चौदाशे सदतीस कोटींचं आहे. सभासद संख्या अडुसष्ट हजार इतकी आहे. संस्था अतिशय भक्कम आर्थिक पायावर उभी असून भविष्यात संस्थेच्या विस्ताराविषयी संचालक मंडळानं चांगली योजना आखली आहे. संस्था R T G S, NEFT, Q R code, I M P S सारखे तंत्रज्ञान वापरत महाराष्ट्रात अग्रेसर असून त्यामुळे आम्हाला समाधानी ग्राहक वर्ग लाभल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक ॲडव्होकेट एस पी मगदूम, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री ए के चौगुले नाना, श्री वसंतराव धुळापन्ना नवले, डॉक्टर एस बी पाटील मोटके, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम हे उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.